Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पावभाजी पाहणार आहोत, पण ती एकदम शॉर्टकट मेथडने. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. या इथे मी चार ते पाच बटाटे साळून घेतलेले आहेत आणि ते पाण्यात ठेवायचे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे स्टार्च आहे ते निघून जाईल. त्यानंतर ना तीन टोमॅटो घेतले ते. तुम्हाला जर पावभाजी थोडी आंबट आवडत असेल तर तुम्ही असे पिकलेले घेतलेत तरी चालेल, जर नसेल आवडत तर कच्चे टोमॅटो वापरले तरी चालेल. त्यानंतर ना दोन सिमला मिरची घेतली, एक बीटरूट घेतले आणि एक गाजर घेतले. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. पण बीटरूटमुळे आपल्या पावभाजीला नॅचरल कलर येणार आहे, त्यामुळे आर्टिफिशियल किंवा सिंथेटिक कलर टाकण्याची अजिबात गरज लागणार नाही. सगळ्यात पहिलं तर हे जे काही बटाटे घेतले त्यांचे दोन दोन किंवा तीन तीन असे मोठे मोठे काप करून घेऊया आणि जे काप आहेत ते पुन्हा पाण्यात घालून घेऊया. जर तुम्हाला बटाटा वापरायचा नसेल तर कच्चं केळ वापरलं तरी चालेल, त्याला उकडून घ्यायचंय आणि डायरेक्टली पावभाजीमध्ये मॅश करून टाकायचंय. पण आज पण घरातल्या घरात पाहतोय त्यामुळे बटाटे घेतले. पाहू शकता हे असे चारच तुकडे करायचे आहेत बटाट्याचे, फार मोठे तुकडे नाही, छोटे तुकडे नाही करत बसायचे, कारण नंतर ना आपल्याला ते बारीकच करायचे. बटाटे कापून झाल्यानंतर ना आपण आता टोमॅटो कट करून घेणार आहोत. टोमॅटोचे असे चारच भाग करायचे, कुठलीच भाजी फार जास्त बारीक नाही करायची, ते डायरेक्टली कुकरमध्ये घालून घ्यायचे. टोमॅटोचा हा जो टॉपचा पोर्शन आहे तो काढून टाकायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर ना हे बीटरूट आहे, हे पण कट करून घ्यायचे. गाजराचे देखील छोटे छोटे तुकडे करायचे. गाजर घालायचं की नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे, जर तुमच्या घरात अवेलेबल असेल तर घाला, नसेल तर घातलं नाही तरी चालेल. सिमला सगळ्यात लास्टला कट करायची, कारण आतमधलं जे बी आहे ते काढून घ्यायचे. हे जे आहे टॉप पोर्शनला बी ते काढून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि सिमल्याचे देखील दोन दोन तुकडे करून घ्यायचे. मग हवं असेल तर पुन्हा एकदा पाण्यातनं काढायचे. सिमल्याचं बी आहे हे काढून घ्यायचे, कारण ते दाताखाली आल्यावरती त्याची टेस्ट आहे ती खूप खराब लागते आणि आपल्या पावभाजीची पण टेस्ट बिघडते. त्यामुळे सिमला आहे ते अशी बी काढून घ्यायचे आणि मग पुन्हा एकदा पाण्यातनं काढायचे आणि मग भाज्यांमध्ये टाकून द्यायचं. या भाज्यांबरोबरच तुम्ही फ्लॉवर असतो तो घातला तरी चालेल, चार पाच फुलं, परंतु आमच्याकडे उकडलेला फ्लॉवर होता त्यामुळे आता आपण कुकरमध्ये नाही घालणार आहे, तो डायरेक्टली नंतर न वाटणाच्या वेळेस घालणार आहोत. आणि हे बटाटे आहेत ते नंतर ना इथं एक छोटी वाटी मटार आहेत ते पण धुवून घ्यायचे. सोललेले मटार आहेत आपले फ्रेश हिरवे, ते धुवून घ्यायचे. हे जे वाटाणे हे सोललेले वाटाणे म्हणजे शेंगेतले, त्यामुळे हे आत्ता आपण शिजायला घालणार आहोत. जर तुमच्याकडे फ्रोझन मटार असतील ग्रीन पीस तर ते डायरेक्टली पावभाजी करताना फोडणीत घातले तरी चालतील. त्यानंतर ना एक छोटा चमचा भरून मीठ घालून घ्यायचे भाज्यांवरती, जेणेकरून आपल्या भाज्या आहेत त्या आतपर्यंत शिजल्यानंतर ना चव जाय म्हणजे ते चव बेचव नाही लागणार. आणि एक अर्धा तांब्या भरून पाणी घातले आणि कुकरचं झाकण लावायचे आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरचं झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपल्या ज्या कुकरच्या शिट्ट्या काढून घेतल्यानंतर ना ज्या भाज्या आहेत त्या अशा पद्धतीने झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या मिक्सरच्या भांड्यातनं काढू शकता, पण पल्स मोडवर काढायच्यात, कारण की आपल्याला याची फाईन प्युरी पण नाही करायची, पेस्ट पण नाही करायची आणि अशा अख्खाला पण नाही राहायला पाहिजे, इन बिटवीन राहायला पाहिजे. यासाठी मी हे असं विस्कर वापरते. या स्टेजला हे माझ्याकडे उकडलेले फ्लॉवर होते, ह्याच्यात घातले नव्हते म्हणून मी हे वरून घालते. आणि ह्या भाज्या आहेत ह्या पूर्ण अशा बारीक करायच्या. तुम्ही पाहू शकता आपली जी भाजी आहे ती एकदम परफेक्ट झालेली आहे, जिथे फाईन प्युरी किंवा पेस्ट पण नाही आहे आणि पूर्ण अख्खाले भाज्या पण दिसत नाही आहे. ह्या अशा थोड्याफार तरी दाताखाली आल्या पाहिजे. या इथे मी एक छोटं ग्लास घेतले, ते अर्धा ते पाऊण भरायचे आणि त्याच्यामध्ये हिंग घालायचे थोडा चमचा भरून, छोटा चमचा भरून, कारण आपण इथे लसणाचं जे लसूण आणि कांदा स्किप केलेला आहे किंवा वापरलेला नाही आहे. पाहू शकता एवढं हिंग याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे एकदम असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो लसणाचा फ्लेवर आहे त्याच्या जवळपास जाण्यासाठी हे हिंगाचं पाणी मदत करतं. अशा पद्धतीने शेक करून घ्यायचं आहे.
पाहू शकता असं एकदम जो जोरात हलवायचं आहे आणि जे हिंगाचं पाणी आहे ते आपल्याला फोडणीमध्ये वापरायचं आहे, जेणेकरून आपण जो लसूण वापरला नाही आहे त्याची टेस्ट बॅलन्स होईल. या इथे कढई तापायला ठेवायची आणि दोन चमचे तेल घालून घ्यायचे. दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे. यात एक ते दोन चमचे बटर किंवा आपलं जे गावठी तूप असतं ते घालून घ्यायचे. परंतु तूप किंवा बटर आहे ते डायरेक्टली पॅनमध्ये किंवा कढईमध्ये घालायचं नाहीये, कारण ते लगेच जळण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी तेल घालायचे आणि मग तूप घालायचे. त्यानंतर ना तेल तापलं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं, एकदम नॉर्मल, फार जास्त नाही घालायचं. पाहू शकता जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये आलं घालून घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, जेणेकरून आपलं जे फोडणीचं टेम्परेचर आहे ते कमी होईल. आणि ह्या स्टेजला आता आपण पावडरचे जे मसाले आहेत ते घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा भरून लाल तिखट, अर्धा चमचा केश काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा भरून गरम मसाला आणि पावभाजी मसाला पण टाकायचा आहे. आणि हा पावभाजी मसाला आहे हा घालून घ्यायचा, एक ते दीड चमचा घालायचा आहे आणि हे पूर्ण असं हलवून द्यायचे. यातच आता थोडं एक चमचा भरून मीठ घालायचे. पाहू शकता आपण भाज्या उकडताना पण एक चमचा भरून मीठ घातलं होतं, त्यामुळे आता फोडणीपुरतंच मीठ घालायचं. आणि आता ही जी फोडणी के भाजी उकडलेल्या आहे त्या घालायच्या, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण हिंगाचं पाणी घातलं होतं ते घालून घ्यायचं आणि एक मिनटभर परतून द्यायचं हिंगाचं पाणी या मसाल्यांबरोबर, जेणेकरून आपण जे लसूण वगैरे स्किप केले होते त्यांची कमी भरून निघत.
पाहू शकता ते हिंगाचं पाणी घातल्यानंतर ना आपला मसाला आहे जसं बेसन फुगतं तसं फुगलेला आहे मसाला. आता या स्टेजला आपण ज्या उकडलेल्या भाज्या मॅश करून घेतल्या होत्या विस्करनी ते घालून घेणार आहोत. भाज्या घालताना बेता बेताने घालायच्यात, कारण ते उडण्याच्या शक्यता असतात, किंवा मग चमच्याने घालायच्यात. आता जो आपण तयार केलेली फोडणी मसाल्याची ती आणि भाजी, ज्या उकडलेल्या भाज्या आहेत त्या एकजीव होतील अशा पद्धतीने हलवून द्यायचे. पाहू शकता एकजीव केल्यावरती आपली पावभाजी आहे ती तयार आहे. परंतु आपल्याला स्ट्रीट स्टाईल करायची आहे तर रस्त्यावरती ज्यावेळेस पावभाजी बनवली जाते त्यावेळेस फूड कलर वापरला जातो. जर आपल्याला याच्यापेक्षा गडद रंग हवा असेल तर लाल कलरचा फूड क-, कलर भेटतो मार्केटमध्ये, तो त्या पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि मग टाकायचा. डायरेक्टली याच्यामध्ये टाकला तर तुम्ही कितीही कलर टाकला तरी भाजीला पटकन कलर येणार नाही, त्यामुळे कलरचं पाणी करायचं आहे आणि ते घालायचं आहे या भाजीमध्ये. ग्लासमध्ये आपण हिंगाचं पाणी केलं होतं, त्याच ग्लासमध्ये थोडासा फूड कलर घालून घेणार आहोत आणि घोटभर पाणी घालायचं आहे. पावभाजीला ज्यावेळेस आपण बाहेरून पाणी टाकणार आहोत ते गरम असलं तर चांगलंच आहे, कारण पावभाजीची टेस्ट आहे त्यामुळे बॅलन्स राहील, बिघडणार नाही. आणि हे जे पाणी आहे हे घालून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने पाणी घालायचं आहे आणि एकदा चांगलं हलवून द्यायचं आहे. जर तुम्हाला अशी घट्ट हवी असेल पावभाजी तर ठीक आहे, जर थोडी पातळ वगैरे हवी असेल तर गरम पाणी ॲडजस्ट करायचं आहे त्याच्यामध्ये, परंतु पावभाजी घट्टच चांगली लागते आणि ते शिजल्यानंतर अजून थोडी आळणार आहे, त्यामुळे एवढी कन्सिस्टन्सी योग्य आहे आपल्या पावभाजीची. फायनली फ्रेश कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने तयार आहे आपली गरमागरम तितकीच टेस्टी पावभाजी, एकदम सिंपल आणि शॉर्टकट मेथडने केलेली. अशा पद्धतीने तयार आहे आपली गरम गरम स्ट्रीट स्टाईल पावभाजी. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.